आज आपण करूयात कोबीची सुकी भाजी. तर हे बघा, मी एवढा बारीक किसून कोबी घेतलेला आहे. इथे मी गॅसवर कढई मांडली तापायला. आता आपण कढईमध्ये तेल घालू. तर मी तेल घातलं एवढा, पण तेल थोडं तापून देऊ. तर आपण एवढे तेलामध्ये जिरे घालूत. तर जिरे तडतडले आहेत. आता आपण बारीक किसून घेतलेला कोबी घालू त्याच्यामध्ये. तर आता आपण तेलामध्ये कोबी परतून घेऊ. आणि अगोदर आपण चवीनुसार मीठ घालू त्याच्यात. आधी आपण तेल आणि मिठामध्ये कोबी परतून घेऊ. थोडा वेळ आपण झाकण ठेवू त्याच्यावर. तर आपण झाकण काढून घेऊ, एकदा हलवून घेऊ. तर आपण तिखट टाकू. हे बघा, मी एक चमचा तिखट घातलं. थोडीशी हळद घालते, अर्धा चमचा मसाला घालते. थोडीशी आपण हरभऱ्याची भिजून घेतलेली डाळ घालू. तर आपण सगळं मिक्स करून घेऊ एकदा. तर सगळं मिक्स करून घेतले मी. आता आपण थोडंसं पाणी घालू त्याच्यावरून. तर आपण पाच मिनटं झाकण ठेवू. तर पाच मिनटं झाले, आता आपण झाकण काढून बघू. तर बघा, अशा प्रकारे कोबी परतलेला आहे. तर एकदा हलवून घेऊ आपण. थोडासा शेंगदाण्याचा कूट घालू त्याच्यावर. ते मिक्स करून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे आपली कोबीची सुकी भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.